चॅलेंज केले की साखरपुड्यापेक्षा लग्न धूमधडाक्यामध्ये करणार.
शेवट हा त्यांचा कौटुंबिक कार्यक्रम आहे. इंदुरीकर महाराज हे कीर्तनाबरोबर प्रबोधन करतात, समाजापर्यंत विचार पोचवण्याचं काम करतात आणि त्यांनी जर एखादा त्यांचा कौटुंबिक कार्यक्रम जर मोठ्या प्रमाणात केला तर बाकीच्यांनी टीका टिप्पणी करणं योग्य नाही.
आपण आयु
जो मा जो महाराज राज्यभर कीर्तनाच्या द्वारे फिरतात आणि त्यांच्या कार्यक्रमाला फिरत असताना अनेक लोकांशी संपर्क तो संबंध जोडले जातात आणि ते सगळे लोक येणार म्हणलं त्यांना कमीत कमी चांगल्या पद्धतीचे जेवण तर करणं आवश्यक आहे. ह्या सगळ्या गोष्टी केल्या याचा अर्थ महाराजांवर टीका करणं पण योग्य नाही ना.
पण आयुष्यभर ज्या महाराजांनी ज्या गोष्टी सांगितल्या, तुमची बुड्डी अशी करती, तुमचं हे असं करतं, लोकांच्या कपड्यावरून लग्न कार्य मोठे, आणि स्वतःच्या मुलीच्या लग्नामध्ये त्यांनी असं ढकललं की तिकडच्या लोकांनी कपडे आणले,
की लग्न लहान केलं तरी मुलं होतात.
त्यांचं मला असं वाटतं त्यांनी जे त्यांनी जे जे प्रबोधन केलं त्यांनी जे प्रबोधन केलं सर्वसामान्य कुटुंबातील गरिबाच्या कुटुंबातील माणसांनी कर्ज काढून ऋण काढून सण नका करू आपण जे म्हणतो ना आपल्याकडे एका बोली भाषेत, तसं कर्ज काढून मोठे धूमधडाक्यात लग्न करण्यापेक्षा सर्वसामान्य परिस्थितीमध्ये लग्न करा.
तर हे कुठंतरी विसंगत आहे ना. जे प्रबोधन केलं त्याच्या उलट वागले ते.
आणि हे सगळं मार्गदर्शन प्रबोधन करत असताना त्यांची आर्थिक परिस्थिती एक चांगल्या पद्धतीची असल्यामुळे त्यांनी त्या पद्धतीने खर्च केला असेल. खर्च केला तुम्ही राज्यामध्ये देशामध्ये अनेक उद्योजकांनी अनेक राजकीय नेते मंडळींनी करोडो रुपये खर्च करून लग्न केले, करोडो रुपये त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमाला खर्च केले, तिथं कोणी बोलत नाही. एका महाराजांनी जर असा कार्यक्रम केला तर बोलणं पण योग्य नाही ना.
कसं आहे, ते लोक म्हणत नाहीत ना तुम्ही असं करा म्हणून.
पण ते उद्योगपती हे नाहीत ना करत, हा
हां,
बोला बोलावे तसे चाले, त्याची वंदावी पावले महाराज.
प्रबोधन नाहीत करत ते. उद्योजक किंवा नेते मंडळी आहेत ना, ते प्रबोधन नाहीत करत.
चला ब्रदर,
लोकांसंगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडं पाषाण.
नाही नाही तुम्ही पाहिला असेल आपल्या देशामध्ये टाटासारखे उद्योजक होऊन गेले.
हा असा प्रकार झालेला आहे.
उद्योग क्षेत्रामध्ये प्रगती करत असताना समाजाशी नेहमी बांधिलकी त्यांनी ठेवली, हे सुद्धा उद्योजक होऊन गेले. काही उद्योजक असो फक्त उद्योग व्यवसायातून फक्त आपली प्रगती आपल्या प्रगतीतून फक्त आपल्या कुटुंबाचेच कार्यक्रम मोठ्या पद्धतीने केले पाहिजे असे पण उद्योजक आहेत ना. याचा अर्थ महाराजांनी जे काम केलं, महाराजांनी काय केलं, लग्न मोठं केलं म्हणजे असं काय केलं,
साखरपुडा
जनरली साखरपुडा केला म्हणजे जनरलीच केला ना. समज तुम्ही समाजामध्ये फिरता, तुम्ही समाजामध्ये फिरता तर तुमच्या एखाद्या कार्यक्रमाला हजार दोन हजार रुपये लोक तर येणार ना, मग ते मोठा कार्यक्रम झाला का? त्यांनी काय गाड्या भाडे दिले दिले का, अजून वेगळं काय केलं का? असं काही नाही केलं. हे फक्त आपण चर्चेला विषय आणतो, तसा काही प्रकार नाही.
महाराजांचे फॉलोअर नाराज होतील म्हणून बोलताय तुम्ही.
एखाद्याचा नाही नाही महाराजांचे फॉलोअर्स नाराज होण्यापेक्षा जे आहे ते सत्य ते बोलतो ना आम्ही. आम्ही थोडं त्या चुकीचं समर्थन करत नाही. पण एखादा कौटुंबिक कार्यक्रम त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार जर घेतला त्यांनी तर त्यावर टीका करणे योग्य नाही ना.
बाहेर लोकांना सांगू नये ना, बाहेर लोक
हा,
मग यापुढे महाराजांनी सांगू नये असं.
त्यांनी सांगितलं कोणाला, ज्यांची आर्थिक परिस्थिती गरिबीची, आर्थिक मोठ्यांना नाही सांगितलं त्यांनी.
कीर्तनाला सगळे गरीब थोडीच असतात, कोणी श्रीमंत असतं.
सर, पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे नगर सारख्या जिल्ह्यामध्ये बिबट्या.
हे बस आता.